नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा aamhiudgirkar या चॅनलवर. aamhiudgirkar चॅनलवर आपण घेऊन आलेलो आहोत dattajayanti निमित्त, दत्त जन्मोत्सवानिमित्त दत्तांचे मंदिराचं विलॉग म्हणजे दत्त मंदिर या ठिकाणी आपण आज जाणार आहोत. दत्त मंदिर हे मादलापूर रोडवर उदगीर या ठिकाणी हे मंदिर आहे. खूप मोठं मंदिर असून या मंदिराला दत्त जयंतीच्या निमित्ताने खूप दूरवरून भाविक भक्त येतात आणि या मंदिराच्या दर्शनाचा लाभ घेतात. या मंदिरात प्रसादाची सुद्धा व्यवस्था झालेली होती. उदगीरमधील मादलापूर रोडवरील हे दत्त मंदिर म्हणजे हिंदू धर्मातील धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर भगवान दत्तात्रयांना समर्पित आहे. आणि येथे बघा, हे देखावा केलेला आहे जे कालिया नागला श्रीकृष्णाने त्याचा धडा शिकवलेला होता, त्या संबंधित हे देखावा आपल्याला दिसत आहे. आणि येथे गाय आणि वासरू आपल्याला दिसत आहे. हे बघा किती सुंदर देखावा आहे. उदगीर मधून, उदगीर बसस्थानकापासून सुमारे अंदाजे 5 किलोमीटरच्या अंतरावर हे मादलापूर रोडवरील दत्त मंदिर आहे. उदगीर बसस्थानकापासून सरळ बिदर रोडवर जायचं आहे आणि बिदर रोडपासून एक पूल लागेल, त्या पुलापासून ठाकरे चौक येईल. त्या ठाकरे चौकापासून उजव्या रस्त्याला वळण येतं, त्या रस्त्याला वळणावर जायचं आहे आणि पुढे एक चौक येईल, त्या चौकापासून डाव्या साईडला जायचं आहे. आणि रस्त्यात आपल्याला थोडं अंतरावर 500 मीटर अंतरावर गेल्यानंतर आपल्याला एक कळस दिसेल, ते या मंदिराचे कळस आहे आणि दत्त मंदिर आहे. या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्या. खूप मोठं मंदिर असून दत्त जन्मोत्सव आणि गुरुपौर्णिमा येथे भाविकांची खूप गर्दी होते. लहान लेकरांना खेळण्यासाठी येथे खूप काही गोष्टी आहेत. एकदा अवश्य भेट द्या मादलापूरवरील या दत्त मंदिराला आणि लाभ घ्या दर्शनाचा. आणि बघा खूप सुंदर असं मंदिर आणि सुशस्त असं खूप थंड वातावरणात शेतात असं मन रमेल असं हे ठिकाण आहे. एकदा अवश्य आणि नक्कीच भेट द्या. दत्त भगवान की जय. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका aamhi udgirkar या चॅनलला, आताच करून ठेवा सबस्क्राईब. या मंदिराच्या मागच्या बाजूला राधाकृष्णाची असे सुंदर मूर्ती ठेवलेली आहे. आणि हे बघा, हे मंगल कार्यालय आहे. हे राधाकृष्णाचं असं सुंदर मंदिराचं दर्शन आपण घेऊन या कळसाचा देखावा आपण दाखवत आहोत. आणि या मंदिराच्या पाठीमागे प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. सुंदर असं मंगल कार्यालय बांधलेलं आहे. नक्कीच भेट द्या.
काय मुख लीलेवाणी सावधानी वेडिलले.
काय मुख लीलेवणी
सावधानी वेडिले.
काय मोकली देवानी सावधानी वेडी, सावधानी वेडियले कन्हैया रे, कान्हैया रे, कन्हैया रे जडले. सावधानी वेडियले कन्हैया रे, कान्हैया रे, कन्हैया रे जडले.